नाशिकमध्ये आज महाविकास आणि मनसे वाटतंय का त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत त्यांनी सगळ्यांनी एकत्रितपणे या ठिकाणी लढावं बघा नाशिक शहर आहे विशेष करून जिल्हा आहे हा भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी किंवा त्यांच्यावर त्याच्या नेतृत्वावर विश्वास असलेला सगळा हा जिल्हा आहे आपण येत्या महापालिकेत निवडणुकीमध्ये आपण जसं म्हणतात तसं आमची या ठिकाणी तशी माहितीचीच तयारी आहे माहितीच आम्ही लढणार आहोत पण काही झालं तरी पण इथे कुठेही महाविकास आघाडीला त्यांनी कोणाबरोबर युती केली काही केलं तर कुठेही त्यांना संधी मिळणार नाही आपण जी पत्रकार परिषद अजून पुढे पुढे काय काय होतं रे बघा दररोज निर्णय होतील दररोज बैठका होतील नंतर तासा तासाने होतील आणि कसे निर्णय बदलतील ते आपल्याला लक्षात येईल कुठेही त्यांच्यामध्ये एकजूट नाहीये कुठेही एक संघता त्यांच्यामध्ये नाही एक वाक्यता त्यांच्यामध्ये नाहीये मुंबईत वेगळा निर्णय आहे नाशकात वेगळा निर्णय आहे पुण्यामध्ये वेगळा निर्णय आहे मला वाटत तरी पण आम्हाला त्यांच्या युतीशी आघाडीशी काही कुठे काही घेण्यात येणार नाहीये त्यांनी कसंही लढावं भारतीय जनता पक्ष महायुती सक्षम आहे आम्ही कुठल्याही पद्धतीने त्यांच्याशी लढायला तयार आहोत आपल्याला कळेल की नाशिक शहर महापालिकेमध्ये निर्णय आल्यावर की जनता मतदार कुणाच्या पाठीशी त्यांचा एक नवा अजेंडा आहे की भारतीय जनता पार्टीला येणाऱ्या निवडणुकांमध्ये रोखायचं आणि त्यासाठी हे सगळे पक्ष एकत्र येत आहे आणि जे आता ज्या काँग्रेस आणि मनसेचं नव्हतं त्यांना एकत्र घेण्याचा प्रयत्न करत आहे हे एकत्र आले तर आव्हान असेल का भाजपसमोर यांचं मी आपल्याला तेच सांगतोय की आम्ही आमच्या कार्यकर्त्यांची फळी हे सर्व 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 दृष्टीने तयार आहोत आणि विशेष करून म्हणजे मतदार जे आहेत ते आमच्या बाजूने आहेत मान्य देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत त्यांच्यावर सगळ्यांचा विश्वास आहे मान्य मोदीजींचं नेतृत्व आपण बघतात त्यांच्या म्हणून भाजपवर सगळ्यांचा विश्वास या ठिकाणी आहे आणि विशेष म्हणजे आम्ही महायुतीमध्ये आहोत त्यामुळे शिंदे साहेबांची सेना असेल अजितदादांची टीम असेल आम्ही सगळेजण या ठिकाणी सोबत आहोत त्यांनी किती प्रयत्न केला काही केलं त्याचा कुठेही फरक पडणार नाही आणि निकाल आल्यानंतर आपल्याला आपण भेटू त्यावेळेला आपल्या लक्षात येईल जाते नुण। नुण। जाते तो बर बर है है। आ, ही त्यांची आता ते त्यांनी बघावं त्यांना कुणाबरोबर जायचंय काय राजकारणामध्ये म्हणजे आजकाल आपण बघितलं काहीही अशक्य नाही काय होऊ शकतं काय होऊ शकतं म्हणजे बाळासाहेबांची शिवसेना ही काँग्रेस बरोबर जाते आणि त्यांचा जय जयगार करते यापेक्षा अजून काय दुसरं काय उद्या देता येईल त्यामुळे मग मनसे कुणाबरोबर गेली काय कोण कोणाबरोबर केला हा विषय फार दुय्यम आहे मला वाटतं ज्यांना जसं पडेल त्यांनी तिकडे जावं आमची तयारी पूर्ण आहे आम्ही निवडणुका लढणं सक्षम आहोत आणि आपल्याला हे कळेल तुम्ही असं म्हणताय की शिंदे शिवसेनेला सोबत घ्यायचं आणि एकत्र लढायचं असं तुम्ही भूमिका घेतली <coughs> मात्र काही वेळापूर्वी समीर भुजबळ या ठिकाणी येऊन गेले त्यांनी तुमची भेट घेतली लांबगाव मनमाड येऊ लागेल मी महायुती म्हटलं मी महायुती म्हटलं आपण असं काही एक पक्ष नाही म्हटलं मी महायुतीमध्ये आम्ही लढणार आहोत हे मी चार वेळा रिपीट केलं त्यामुळे आमदार सुभाष कांदे या ठिकाणी सकाळी येऊन गेलेत त्यानंतर तसा बरा समीर भुजबळ आहेत ते सुद्धा या ठिकाणी भेटून गेलेत आम्ही चर्चा करतो आहोत आणि इथे ज्या सगळ्या नगरपालिका आहेत नगर परिषदा आहेत त्या सुद्धा आमचा प्रयत्न हा की आम्ही सोबत समीर भुजवळ यांनी थेट भूमिका घेतली आहे की शिंदेच्या शिवसेनेला बरोबर घ्यायचं नाहीये आणि त्या ठिकाणी सुहास कांदे त्यांच्या विरोधात निवडणूक लढले होते आताही आम्ही त्या तयारीत आहोत अशी भूमिका ते सांगून गेले दोघांची भूमिका मी समजावून घेतली लोकांची भूमिका समोर म्हणजे सुहास कांदे आहेत एकनाथ शिंदे साहेबांच्या सेनेचे ते आहेत आणि समीर भुगळ यांच्यामध्ये किती प्रेमाचे संबंधात आपल्याला कल्पना आहे तर मी सांगायला नको त्यामुळे साहजिक ते वेगळे लढतील पण तरी पण मी समजवण्याचा प्रयत्न केला आणि त्यातूनही मी मध्य मार्ग काहीतरी काढू आणि निश्चित या नाशिक जिल्ह्यावर पण माहितीचा झेंडा फडकेल आणि असं तसं नाही फडकणार अतिशय जोरात फडकेल अशा परिस्थितीत भाजप कोणासोबत असेल समीर भुगो कि अशा परिस्थितीमध्ये आमच्यासोबत कोण असेल हा विषय <laughs> याआधी पण पण आमदार राहुल आयर यांची भेट घेतलेली सबीर भुजबळ यांनी आज तुमची भेट घेतलेली आहे तुम्हाला आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप एकत्र आणण्याचा त्यांचा इरादा आहे अशा वेळेस सुहास गांधी आणि परे शिंदेना दूर ठेवण्याचं अशा वेळेस आपण सुवर्ण म्हणतो पण नेमकं कसं निघणार आहे आता बघा काय काय होतं दोघांशी मी चर्चा केलेली आहे काही प्रस्ताव मी त्यांच्यासोबत ठेवले की आपण सगळ्यांनी एकत्रितपणे लढलं पाहिजे आपण एकत्र राहिलं पाहिजे मला वाटतं उद्यापर्यंत या सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील मुंबई मधल्या आठ महापालिका ज्या आहेत मुंबई मधल्या आठ महापालिका मुंबई आहे विरार आहे ता या ठिकाणी भाजप सोबळाची तयारी करत आहे आणि त्या स्वरूपाची तयारी देखील भाजपची पूर्ण झाली अशा प्रकारची चर्चा माहितीत सुरू आहे मला वाटतं या संदर्भामध्ये आमचे नेते मान्य देवेंद्रजी यांनी भूमिका स्पष्ट केलेली आहे की आम्ही माहितीत लढणार आहोत ज्या ठिकाणी अशक्यच असेल जमतच नसेल अपरिहार्थ असेल त्या ठिकाणी मात्र आम्ही मैत्रीपूर्ण लढत त्या ठिकाणी करणार आहोत सोमवार लढणार आहोत पण शक्यतोवर आम्ही लढू पैसे आता भरायचे कोणी तांत्रिक टेक्निकल तिथे काय बाब आहे किंवा काय तिथली चाललेली आहे गोष्ट का त्या बाबतीमध्ये मला कुठेही अजून माहिती नाही मी फक्त आपल्या सर सध्या आमचे दौरेच चाललेले पाच जिल्ह्यांची जबाबदारी माझ्याकडे उत्तर महाराष्ट्राची आहे त्यामुळे सगळ्या ठिकाणी रोज एक एक जिल्ह्यामध्ये मी फिरतोय पाच सहा दिवसापासून परवाई नाशिकमध्ये दोन दिवस होतो आज पुन्हा नाशिकमध्ये आलेलो आहे त्यामुळे मला या संदर्भामध्ये कुठलीही माहिती नाही पण मान्य मुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भामध्ये चौकशी लावलेली आहे त्या ठिकाणी चौकशी करतायत चौकशी अंतिम काय जो रिपोर्ट येईल त्यावर सगळं कुठेतरी अवलंबून राज आज अचानक वाढवण्यात आली देण्यात काय काही इंटेलिजन्सचे रिपोर्ट असतील या बाबतीत मलाही काही माहिती नाही आपण सांगतात त्या ठिकाणी पण जर सरकारने हा निर्णय घेतलाय गृह खात्याने निर्णय घेतलाय तर काहीतरी माहिती किंवा काही त्यांच्या कानापर्यंत आलं असेल त्यामुळे ती वाढवली हो असतील शरद पवार यांच्या राष्ट्रवादीनं ज्या ठिकाणी ओबीसीच्या जागा आहे जा त्या ठिकाणी खरे ओबीसीच द्यायचे अशा स्वरूपाचा निर्णय घेतलेला आहे इतर पक्षांची काय भूमिका असेल तुमची विशेषता भाजपची काय भूमिका ते खरे ओबीसी आणि बोगस ओबीसी कसं आपल्याला काय म्हणजे काय त्यांचं काय म्हणणं आहे मला कळलं नाही असं कोणी म्हटलं अच्छा हा त्यांचा निर्णय आहे आता ओबीसी सर्टिफिकेट आहे त्याची व्हॅलिडिटी आहे तर त्यामुळे तर या विषयावर बोलणं त्यांना बोगस ठरवणं हे काही शैक्षिक होणार नाही मला असं वाटतं त्यामुळे ज्यांच्याकडे व्हॅलिडिटी आहे त्यांना खरं म्हणजे ते तिकीट दिलं पाहिजे मला असं वाटतं व्हॅलिटी असेल तर शेवटी जो त्यांच्या पक्षाचा निर्णय आहे आमच्या पक्षाचा काय निर्णय असेल तो आमचे अध्यक्ष आहेत रवींद्र चव्हाण आहेत देवेंद्रजी घेतो जामनेरमध्ये प्रकाशचंद्र जैन चेअरमन चेअरमॅन यांनी आत्महत्या केलेली आहे त्यांच्या संस्थेवरती खरंतर कारवाई होती आणि मला वाटतं की त्यांच्या संस्थेच्या विषयी तक्रारी होत्या विधानसभेमध्ये सुद्धा हा विषय आलेला होता आणि त्याची चौकशी सुरू होती आणि कोर्टामध्ये सुद्धा हायकोर्टामध्ये सुद्धा या संदर्भामध्ये काही तक्रारी होत्या आणि त्या ठिकाणी सुद्धा चाललेलं होतं याची मला माहिती आहे कारण ते माझ्याच गावातली संस्था आहे पण आजच मला सकाळी दहा वाजता नऊ वाजता कळालं की त्यांनी त्या ठिकाणी आत्महत्या केलेली आहे अजून कारण काय ते उभं झालेलं नाही का माहीत नाही पण निश्चित त्यांच्या संस्थेवर चौकशी सुरू होती हे खरं आहे काही दबाव होता मला नाही वाटत कारण त्या ठिकाणी जी चौकशी सुरू होती त्यामुळे त्यांनी अनेक वेळा प्रयत्न केले कोर्टामध्ये हायकोर्टामध्ये पण तो अजून तो न्यायप्रविष्ट सगळा विषय आहे त्यांच्या विषय होता की त्या गावामध्ये आमच्या याची मला कल्पना आहे त्या संदर्भामध्ये अनेक गुंतागुंतीचा हा विषय आहे त्यामुळे कुठलाही राजकीय हस्तक्षेप वगैरे असल्याचं कारण नाही म्हणजे मुलं त्याला विषयांतर होतंय मला असं वाटतंय पण त्यांच्या ज्या सगळ्या चौकशा सुरू होत्या इतक्या भांडण सुरू होत्या त्याची मला निश्चित कल्पना आहे पण त्यांनी आत्महत्या का केली त्याचं कारण अजून मला तरी कळालेलं नाही मुख्यमंत्र्यांचा नाशिक दौरा ठरला असं कळत आहे यासोबतच नगर परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती काही नगरसेवक पुन्हा इन्कमिंग आपल्याकडे जोरदार होणार पाहिजे म्हणजे अशी चर्चा अजून त्या संदर्भामध्ये मला काही माहिती इन्कमिंग कुणाचं आहे काय पण आज आता तीन वाजता बैठक आमची भाजप कार्यालयामध्ये आहे आमदार आहेत आमचे माजी आम महापौर असतील नगरसेवक आहेत आमचे पदाधिकारी आहेत त्यांची बैठक मी या बोलवले त्यामध्ये निश्चित कळेल कोण अजून येणार आहे का नाही येणार ना आहे त्या संदर्भात स्पष्टता तीन चार वाजता होईल व्हिडिओ पर व्हायरल झाला आहे रुपयांची ऑफर काहीतरी संभव म्हणून दादा गौरव ज्यांना आरोपी म्हणून अटक केले धनंजय यांच्या प्रकार नाही याबाबतीत मला कुठलीही माहिती नाही आपण सरकार तेवढीच माहिती माझ्या ठेवली ठाकरेंच्या बंधूंच्या अधिकृत राजकीय युतीला जागा वाटप झाल्यानंतर जागा वाटप अकरा तारखेनंतर मूर्त लागणार आहे कोण ठाकरे ठाकरे बंधूंच्या युतीला अच्छा जागा वाटपानंतर जागा वाटपाच अकरा तारखेनंतर मूर्त लागणार असं आता त्यांनी कधी महूर्त काढला कोणाकडून काढला हे त्यांना माहीत त्यामुळे आता मी काही काही करताना मी काही हात बघत नाही किंवा लोटिशाकडे जात नाही मी आजपर्यंत काही कुठे पूजा पत्री किंवा असं काही आजपर्यंत केलेलं नाही किंवा गुवाबाजी कुठे केलेली नाही त्यामुळे ते कोणत्या महाराजांना त्यांनी हात दाखवला आहे ते त्यांना विचार लागले त्यांनी त्याला काय सांगितलं आहे ते सांगू शकतील परवा साहेब तयारी आहे माझ्या संदर्भामध्ये थोडा